नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट होणारी sweetdish बनवणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे, तुम्ही म्हैशीचं तूप वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये आपल्याला 6 ते 7 काजू घालून घ्यायचे आहेत. काजूचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अशाच पद्धतीने मी 5 ते 6 बदाम घातलेले आहेत आणि अगदी थोड्या प्रमाणात मनुके यामध्ये घालून घेतलेले आहेत. या सर्व जिन्नसचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हे काजू, बदाम आणि मनुके ते अगदी खरपूस रंगाचे होईपर्यंत या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. काजू, बदाम आणि मनुके तुपामध्ये तळल्यानंतर याची टेस्ट खूप छान लागते. जसजसे मनुके तुपामध्ये छान भाजले जातात तसतसे मनुके फुलायला सुरुवात होते, टम्म असे हे फुगले जातात, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण तुपातून बाजूला काढून घेऊयात. हे संपूर्ण मी तुपातून बाजूला काढून घेतलेलं आहे. आता आपले हे तूप गरमच आहे. या आकाराचा मी चमचा घेतलेला आहे. या चमच्याने 3 चमचा रवा आपल्याला या तुपामध्ये घालून घ्यायचा आहे. रवा शक्यतो बारीक असला तर वापरा, जर तुमच्याकडे मोठा रवा असला तो वापरला तरीही चालेल. आता हा रवा आपल्याला तुपामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा आपल्याला तोपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत यातून संपूर्ण तूप बाहेर यायला सुरुवात होत नाही तोपर्यंत. पाहू शकता रवा छान ओलसर झालेला आहे आणि तूप यातून बाहेर यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. हे दूध मी सुरुवातीला गरम करून पुन्हा थंड करून घेतलेलं आहे. हे दूध आपण यामध्ये घालून घ्यायचं. यामध्ये दूध घातल्यानंतर रवा लगेच आपण चमच्याने हलवून घ्यायचा, नाहीतर दूध घातल्यानंतर यामध्ये गुठळ्या व्हायची शक्यता असते. आता आपण दुसराही कप आपण दुधाचा घेतलेला आहे, हेही दूध आपण यामध्ये घालून घेऊया. सुरुवातीला मी अर्धा कपच दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे. गरज लागेल तसं यामध्ये दूध वाढवत राहायचं. जसजसा रवा यामध्ये शिजायला सुरुवात होते तसतसं हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यासाठी आपण दूध थोडं बाजूला ठेवलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पूड घालून घेऊयात. जायफळ घेतलेलं आहे. खिसणीने आपण अगदी थोड्या प्रमाणात फ्लेवर येईल इथपर्यंत खिसून घालून घ्यायचं आहे. तुमच्यापाशी जर तयार जायफळाची पावडर असेल तुम्ही ती घातली तरी चालेल, फक्त थोड्या प्रमाणात घालून घ्यायची. एकसारखं मिक्स करून घ्यायचं.
दूध जसं जसं गरम व्हायला सुरुवात होते तसं तसं यातील रवा शिजायला सुरुवात होते आणि दूध घट्ट व्हायला सुरुवात होते. म्हणून गॅस लहानच ठेवायचा आणि हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. जर तुम्हाला वाटलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे तर थोड्या प्रमाणात आपण जे दूध बाजूला ठेवलं आहे त्यातील थोडं थोडं दूध यामध्ये घालून घ्यायचं. थोड्या प्रमाणात केसरच्या काड्या घालायच्या. केसरच्या काड्या घातल्यामुळे याला रंग खूप छान येतो आणि टेस्टही खूप छान लागते. एकसारखं हलवत राहायचं. साधारण आपल्याला याची उकळी यायची वाट पाहायची आहे. या मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं आहे बारीक किसून घेतले ते यामध्ये घालून घ्यायचं. जर तुम्हाला सुकं खोबरं किसून नसेल घालायचं, तुम्ही खोबऱ्याचे काप घातले तरीही चालतील, पण अगदी पातळसर करून घालायचे. यामध्ये मी एक छोटी वाटी साखर घालून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं हलवायचं आहे. साखर घातल्यानंतर हे मिश्रण थोडं पातळसर व्हायला सुरुवात होते, त्यामुळे आपल्याला सतत हलवत राहायचे. आता आपण जे काजू, बदाम, मनुके जे भाजून ठेवले होते तुपामध्ये ते यामध्ये घालून घ्यायचे. बदामाचे मी जरा काप करून घेतलेत. साधारण 2 मिनिट मी एकसारखं मिश्रण हलवून घेतलंय. याला रंग पाहू शकता, खूप छान आलेला आहे. आता आपण हे थोडा वेळ असं शिजवून देऊयात. हे मिश्रण शिजवत असताना एकसारखं हलवल्यामुळे छान शिजलंही जातं, गुठळ्याही होत नाहीत आणि मिश्रण खालून लागलंही जात नाही. अशा पद्धतीने बघा झटपट अशी ही खीर शिजते. ही खीर शिजली कशी ओळखायची, तर हा रवा बघा एकसारखा या पळीतून खाली येतोय, म्हणजे समजायचं ही रव्याची खीर छान अशी शिजली गेलेली आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी एक चिमट मीठ घालून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे कोणत्याही गोड पदार्थाला टेस्ट खूप छान येते. आता आपण एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं याचं बघा अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही अशी ही खीर तयार झालेली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, याचा रंगही पाहू शकता आणि सुगंधही खूप छान येतोय. अशी ही रव्याची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि साधारण 2 मिनिट यावरती झाकण ठेवून अशीच ही खीर बाजूला ठेवून देऊया. 2 मिनिट झालेले आहेत. आता ही खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. ज्यावेळेस तुम्हाला ही खीर खायची आहे, जेवणाच्या 5 मिनिट अगोदरच ही तुम्ही खीर बनवून घ्या, नाहीतर ही खीर जसजशी थंड होते तसतशी अगदी घट्टसर व्हायला सुरुवात होते. त्यासाठी आपण जेवणाच्या थोडा वेळ आधी म्हणजेच खाण्याच्या आधी बनवायची. आता तयार झालेली खीर एका बाउलमध्ये सर्व करून घेतले. थोड्या प्रमाणात बदामाचे काप, तळलेले काजू, पिस्त्याचे काप आणि थोड्या प्रमाणात केसरच्या काड्या घालून घेऊयात. चवीला अप्रतिम अशी लागणारी गरमागरम अगदी मोजक्या साहित्यात तयार होणारी रव्याची खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हा सर्वांना ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा.
त्यानं काय होईल, माझ्या आलेल्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.